तू वन टू थ्री बोल ना, वन टू थ्री बोलून दाखव बरं त्यांना. थांब इकडे, हे बघ, हे घे, ह्याच्यात बोलायचं असतं. हम्म. हम्म. बोल बरं वन टू थ्री, माझ्या हातात राहू देते, बोलतो आता, बोल.
One two three four five six seven eight nine ten.
ते मम्मीन त्या आत्ताच आल्यात, अं, शेतात गेलेल्या त्या मम्मीन त्या. जय शिवराय. अं, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण फ्रेश वगैरे झालो आहेत. मावशीने नाश्ता दिलेला आहे, नाश्ता वगैरे करूयात आपण आणि नंतर अं, बघूयात. अं, काकूंनी बोलवलं आहे, काकूंच्या घरी पण अं, जायचं आहे. चला आपण अं, नाश्ता वगैरे करूयात. आज अं, दिवाळी असल्यामुळे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांची दिवाळी सुखासमृद्धाने जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आपण. अं, आणि अं, थोड्या वेळापूर्वी अं, मम्मींचा कॉल पण आला होता, कारण अं, घरी I think घरावरती लाईटिंग वगैरे आणि फॅन वगैरे लागणार आहे. सो थोड्या वेळात अं, मावशींचा मुलगा बाहेर गेला आहे, तो आला की आपण लाईटिंग वगैरे घेण्यासाठी आणि फॅन वगैरे घेण्यासाठी जाऊयात आणि नंतर मग जेवण वगैरे झालं की मग गावाला जाणार आहे मी. ठीक आहे, अं, नाश्ता करतोय तोपर्यंत. अं, नाश्ता वगैरे झाला आहे आपला, आपण जाऊयात काकूंच्या घरी जायचं आहे आपल्याला. अं, काकूंनी बोलवलेलं होतं, जाऊयात आपण. मावशी माहित काकूच्या घरी, कवी काकूच्या करून
हा.
नाही ना आले का नाही अजून?
नाही ना, नाही ना, आता लक्ष कुठे.
हो का? अं, चला जाऊयात आपण काकूंच्या घरी.
आता.
अं, मावशी आहे तिकडं, अं, कपडे धुवायचं काम चालू आहे. अं, कसं असतं बघा, अं, मावशींची सून वगैरे स्वयंपाक करते आणि मावशी इकडं कपडे वगैरे धुत आहेत. प्रत्येक घरामध्ये जर असं वातावरण राहिलं ना, म्हणजे समजदारपणा जर असेल तर अं, घरामध्ये खूप अं, सुख समृद्धी असते. कारण अं, सासू वगैरे आणि सून जर आईसारखं आणि मुलीसारखं राहत असतील तर नक्कीच त्या घरामधलं वातावरण खूप छान असतं. बघू शकता इकडं अं, लहानपणी पूर्ण बालपण माझं इथंच गेलेलं होतं. अं, मावशींच्याच घरी वगैरे राहायचो मी. अं, आलोय आपण. अं, हे माझे काका आहेत. अं, आम्ही त्यांना प्रेमानं तात्याच म्हणतो. अं, ज्या कवी काकू सांगितल्या त्या मी थोड्या वेळापूर्वी, अं, त्यांचे मिस्टर येते. चला जाऊयात. आणि त्यांची मुलगी आपल्या गावालाच दिली आहे, नैनाताई. आपण तिला पण भेटूयात आज, कारण आज गावाला जाणार आहोत आपण. चला जाऊयात आतमध्ये आपण. हे मावशींचं घर आहे, बघू शकता. मावशीं त्या आतमध्ये असतील. चला आपण मावशी त्यांना भेटूयात. अं, हे आमच्या आजी आहेत. हा ओम, हा मनोज, हा मावशींचा मोठा मुलगा आहे. हे आपल्या आजी आहेत. स्वयंपाक वगैरे चालू आहे. कवी काकू, कवी काकू कुठं बाहेर गेले आहेत का? हे बघा आलेत आमचे कवी काकू. आमच्या घरातील एक खूप जबरदस्त नेतृत्व आहे, बोलायला कधीच घाबरत नाहीत.
ठीक आहे, असू द्या, काय चालतं एवढं तेवढं. अं, चला, अं, चहा वगैरे झालाय. चहा तर घेत नाही पण अं, काकून ते ऐकत नव्हते, चहा वगैरे घेतला आपण. आता निघूयात, मावशींच्या घरी वगैरे जाऊयात. गावात जायचं आहे आपल्याला, लाइटिंग वगैरे घेऊयात, पंखा वगैरे घेऊन नंतर मग आपण आपल्या गावाला जाणार आहोत. अं, चला, मावशींचा मुलगा आलाय, आपण आता गावात जाणार आहेत, लाइटिंग वगैरे घेऊयात. अं, कारण आता अकरा वाजून गेलेत. सो लाइटिंग वगैरे घेऊन आलो की मग आपण अं, गावाला निघणार आहोत. जाऊयात आता थोड्या वेळातच. लाइटिंग घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहेत. सो बघूयात अं, कोणत्या लाइटिंग वगैरे घ्यायच्यात ते आपण चेक करूयात. अं, हे दुकानात आलो होतो आपण, बघूयात. समोर आपल्या समोर लाइटिंग दिसत आहेत तुम्हाला, प्रत्येक कलरचे लाइटिंग वगैरे. अं, त्याच्यापैकी कोणते लाइटिंग्स वगैरे आवडतात, घरी फोटो वगैरे पण सेंड करूयात आपण. अं, अं, घर लहान भाऊ जे सांगेल मग त्या प्रकारे आपण घेऊया त्या ठिकाणी. बघा, ह्या अं, पाच लाइटिंग काढलेल्या आहेत आपण, अं, पूर्ण घरावर व्यवस्थित लागतील ते. आणि लाइटिंग झाले की आपण आता फॅन वगैरे घ्यायला जाऊयात. ठीक आहे, चला, अं, फॅनच्या दुकानात आलेलो आपण. फॅन बघूयात, अं, कोणता फॅन घ्यायचा वगैरे तो. अं, घरून तर क्रॉम्प्टनचाच फॅन सांगितलेला आहे, सो तोच घेऊयात आपण. फॅन घेतला की मग आपण पुन्हा मावशीच्या घरी जाऊयात. हॅलो, जेवण वगैरे झालंय आपलं, पंखा वगैरे घेऊन आलो होतो, जेवण वगैरे झालंय. हे बघू शकता तुम्ही, आमची दीदी हिंदवी ताई. अं, काय बोलते तू? वन टू थ्री येतो तुला? हा, काय करते? आवाज येतोय तिथं? अं, खेळते ती अं, बाहुली सोबत. तुला वन टू थ्री फोर येतो? तू शाळेत स्कूलमध्ये जाते का? कोणत्या स्कूलला जाते तू? हा, हे बघ, खेळते, बाहुली वगैरे खेळते, नुसते नुसते नाचते. सॉन्ग नाही आहे ना?
हॅलो.
हॅलो बोल बरं, वन टू थ्री बोल, तुला आवाज येईल तिथनं.
हॅलो.
हॅलो, माईक लावला इथं, माईक जवळ बोलते ती, तिथनं पण तुझा आवाज येईल.
हॅलो.
तू वन टू थ्री बोल ना, वन टू थ्री बोलून दाखव बरं त्यांना. थांब, इकडे हे बघ, हे घे, ह्याच्यात बोलायचं असतं. हम्म. हम्म. बोल बरं वन टू थ्री, माझ्या हातात राहू दे ते. बोलतो आता, बोल.
One two three four five six seven eight nine ten.
Ten ten पर्यंतच येतं तुला? एबीसीडी येते?
तू बोल आता.
हा, मी बोलू.
वन टू थ्री फोर म्हणून दाखवते ती. स्कूलमध्ये जाते ती सध्या.
हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो, कोण बोलतोय म्हणा? आ, आ, चला आपण आता निघूयात. थोड्या वेळात अ, घरी जाणार आहोत आपण. अ, पंखा वगैरे आणलाय तर सो आता घरी जाऊयात आपण. चलो बाय बाय करते ना. Bye bye. Like करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
फायनली घरी पोचलोत. मम्मी पप्पा ते घरी नाही आहेत, शेतावरतीच गेलेले आहेत. कारण आई बाबा ते दुपारी शेतातच असतात. चावी वगैरे देऊन गेले होते. आताच रूम वगैरे खोललाय आपण. चावी इथंच ठेवून गेले होते. काकूंच्या घरी चावी ठेवलेली होती. ठीक आहे, जाऊयात आपण घरामध्ये आतमध्ये. संध्याकाळी मम्मी पप्पा ते येतील त्यावेळेस भेटूयात आपण पुन्हा. चला आतमध्ये जाऊयात. संपूर्ण घरामध्ये हॉलमध्ये पूर्ण कपाशी वगैरेच ठेवलेली आहे, कारण मागे सर्व साहित्य असल्यामुळे पुढच्या हॉलमध्ये संपूर्ण कपाशी वगैरे टाकलेली आहे. कारण सध्या शेतीमध्ये कपाशी वेचण्याचं काम चालू आहे. शेतकऱ्यांसाठी हे सोनंच असतं. ठीक आहे, बघू शकता. ठेवूयात आपण इथं बॅग वगैरे ठेवली आपण. सायंकाळी आईबाबा वगैरे येतील. चला थोडा आराम करूयात आपण आता मागच्या रूममध्ये. थोडं रिलॅक्स होतो मी आता. आई आली आता शेतावरून, आता चालेत ते बघू शकता. त्या मम्मी आहेत, पप्पा ते बाहेर गेले आहेत. आपण जे लाइटिंग वगैरे जे घेतले होते आपण धुळ्यावरून, तर त्यातल्या आपण पाच ते सात लाइटिंग घेतल्या होत्या. तीन चार पीस देवाच्या मंदिरावर लावण्यासाठी गेलेत पप्पा ते. बाकीच्या तीन चार पीस उरले ते आपण थोड्या वेळात वरती घरावरती लावूयात. मम्मी ते आत्ताच आल्यात, शेतात गेलेल्या त्या मम्मी त्या. आता थोड्या वेळात स्वयंपाक वगैरे करतील, नंतर मग आपण जेवण वगैरे करूयात. ठीक आहे, चला आपण मागच्या रूममध्ये जाऊयात आपल्या. बघू शकता तुम्ही, हे मिडल रूम आहे. चला मागे जाऊयात. हा आपला किचन रूम आहे. मम्मी त्या चहा पित आहेत. दूध वगैरे नाही चालत त्यांना, साधा कोरा चहा पिता. इकडे बघू शकता तुम्ही, हे सोफा आहेत. पुढच्या रूममध्ये कपाशी वगैरे ठेवल्यामुळे या सोफे जे आहेत किचनच्या रूममध्येच घेऊन आलेत, कारण पुढे जागा नसल्यामुळे ते पुढेच आणलेले आहेत. सायंकाळी कसं असतं, थोडं शेतावरून वगैरे आलं तर चहा वगैरे घेतात ते. चहा वगैरे करून मग ते स्वयंपाक वगैरे करतील, कारण दिवसभर शेतामध्ये दमलेले असतात. सो त्यामुळे थोडासा चहा वगैरे पितायत.
अं, ठीक आहे, भेटूयात आपण थोड्या वेळानंतर. बघा पप्पां ते लाइटिंग वगैरे लावून आलेत मंदिरावरती, तसं लाईट लाइटिंग वगैरे लावून आलेत ते ज्योतिबाच्या. इकडे बघा, हे आमच्या अक्काबाई आहेत, रांगोळी काढण्याचं काम चालू आहे त्यांच्यावालं, दिवाळी असल्यामुळे रांगोळी वगैरे. इकडे पण बघा अं, बऱ्यापैकी सर्वजण रांगोळी वगैरे काढतायत. आता इकडे पण अं, आईंनी घरासमोर सारवलेलं आहे शेण वगैरे प्रॉपर. आता इथे पण ते रांगोळी वगैरे काढतील. बघा रांगोळीचं साहित्य घेऊन आलेत ते, थोड्या वेळात काढतीलच ते पण. चला बघूयात रांगोळी कशा काढतात वगैरे ते बघूयात आपण थोड्या वेळानंतर. हा बघा आमच्या नयनाताईचा मुलगा.
चिवडा.
सकाळी आपण ज्या ज्या काकूंच्या घरी गेलो होतो त्यांचा नातू हा नयनाताई यांचा मुलगा. मम्मीला रांगोळी काढायला सांगितली, बट मम्मी म्हणते की रांगोळी काढता नाही येत. तर बघूयात आपण अं, शेजारच्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडनं रांगोळी वगैरे काढून घेऊयात आपण इथं आता.
ती मामी ती आताची शेतातून आली. मग
मामी त्या शेतात आले.
काय आहे? ते बघ, काय करतो बाई. काय काय हा.
लताबाईला का बुधवारी जाईन. अं, भाऊ बीज कवाची?
गुरुवारची.
गुरुवार ना, बुधवारी जाईन.
हा. सण आहे गुरुवारचा, नाही बुधवारचा सण आहे.
हा, बुधवारचा सण आहे ना, त्या दिवशी जाऊन घेऊन येईन. तिला साडी वगैरे आणावं लागेल साखरेतून. काय रे भाऊ, म- मावशीला मी आता हजार रुपये दिले ना मागं, घेतलं का साडी?
नाही रे, घेतले ना. हा, घेतले ना मग तिने.
आणि मग आता भाऊ बीजला नाही लागाव एक, ते अजून साडी मागे.
काय जो आता तिला विचारून घे घेते का मावशी घेणार आहे ना तिला धुळ्याला.
काय रे भाऊ, अं, बहिणीला घ्यायला जायचं आपल्याला अं, भाऊबीजच्या दिवशी. लक्ष्मीपूजन वगैरे झालं की बहिणीला पण घेऊन येऊयात आपण, अं, कारण ती सासरी आहे. सो तिकडनं तिला वगैरे घेऊन येऊयात. बघूयात साडी वगैरे पण आणावं लागेल तिला, साक्रीलाच जाऊन साडी वगैरे घेऊयात आपण. अं, अक्काबाई रांगोळी काढतायत आता. माझ्या मोठ्या काकांची मुलगी आहे, मोठी मुलगी आहे. बघा तुम्ही, रांगोळी काढायचं काम चालू आहे त्यांचं. मम्मींना तर काय रांगोळी येत नाही अं, म्हणून ताईलाच बोलवलं. हसतायत ताई. मी आता बघा, हा आमचा बाचा आहे, नैना ताईचा मुलगा. नैना ताई पण आता येतील थोड्या वेळात, समोरच्या घरातच राहतं नैना वगैरे. ते जेवण वगैरे करताना इकडे येईल थोड्या वेळात. अं, जेवण वगैरे झालंय आपलं, अं, आताच जेवण वगैरे केलं. ऍक्च्युली जेवण मी नैना ताईच्या घरी केलं जेवण, हा, कारण अं, तिने आज घरी जेवण बनवलेलं होतं आणि तिने तिकडंच अं, जेवण करण्यासाठी बोलवलेलं होतं. म्हणून आज अं, घरी तर मी काय माझ्या घरी स्वतःच्या घरी जेवण नाही केलं आज, अं, नैनाताईंच्याच घरी जेवण वगैरे केलं. सो आता जेवण वगैरे झालंय. आजचा ब्लॉग आपण इथंच अं, थांबूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.